आपण महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या पहिल्या राज्य अधिवेशनासाठी राज्यभरातून उपस्थित तमाम पेन्शन फायटरचं प्रथमतः सहर्ष स्वागत एका जोरदार टाळ्या वाजवून आपण करूया. आपले आपल्या संघटनेचे पुरस्कृत आमदार सुधाकरजी अडबाले साहेब, आपल्या संघटनेचे राज्याध्यक्ष विद्याजी खांडेकर, सरचिटणीस गोविंदजी उगले, कार्याध्यक्ष आशुतोष चौधरी, सल्लागार सुनीलजी दुधे, सर्व राज्य पदाधिकारी, विभागीय अध्यक्ष ज्यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय ते पुणे विभागीय अध्यक्ष सागरजी खाडे, सर्व जिल्हाध्यक्ष या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आपल्या महिला भगिनींच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि जे अजूनही बाहेर इकडं तिकडं फिरतायत त्यांना विनंती आहे, आत्ताच अंबादासजी दानवे साहेबांच्या स्वीय सहाय्यकांचा फोन आला होता, पाचच मिनिटात या ठिकाणी उद्धवजी येणार आहेत, तर सर्वांनी पहिल्यांदाच आपल्या मंडपामध्ये यायचं, रिकाम्या खुर्च्या आहेत त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. बघा, पावसात होणाऱ्या सभा यशस्वी होतात आणि आज सुद्धा पाऊस आलाय. आणि या ठिकाणाहून सरकारला आपल्याला सांगायचं आहे की जर तुम्ही पेन्शन दिली तरच हा समुदाय इथून घरी जाणार आहे किंवा तो शांत बसणार आहे, नाही तर दोन हजार चोवीसच्या दोन हजार चोवीस ची जी विधानसभा आहे त्या विधानसभेमध्ये आपला हक्क बजावताना आम्हाला कोण पेन्शन देणार आहे त्याचा विचारच करून आम्ही त्या ठिकाणी पुढे जाणार आहे. हा इशारा तमाम लाखो कर्मचाऱ्यांच्या वतीने आपण या ठिकाणी द्यायचा आहे. मला या ठिकाणी विद्यार्थ्यांना विनंती करायची आहे, या ठिकाणी उद्धवजी येणार आहेत, मुख्यमंत्री साहेब येणार आहेत. आपल्याला या ठिकाणी युपीएस नावाचं गाजर दाखवलेलं आहे, त्या गाजराची आज पुंगी इथं वाजवलेल्या या लोकांनी आहे. हे गाजर आम्हाला मान्य नाही. जे युपीएसच्या गोडवे गात आहेत त्यांनी सुद्धा इथला लाखो समुदाय पाहावा. जो युवा कर्मचारी आहे त्या युवा कर्मचाऱ्याला युपीएस नको आहे, ओपीएस पाहिजे आहे. आणि ती काही जणांना वाटत असेल की सरकारच्या सुपाऱ्या घेऊन आम्ही त्या ठिकाणी संप पुकारतो आणि मागे घेतलो म्हणजे कर्मचारी बाजूला झालाय. कर्मचारी ओपीएसच्या बाजूने इथं खडा आहे. ज्यांना वाटतं युपीएस योग्य आहे तिने अशी सभा घ्यावी आणि युपीएस मान्य करून दाखवावी, मग त्यांना लक्षात येईल की कर्मचाऱ्यांना काय पाहिजे आहे. अडबाले साहेब, तुम्ही आमचा आवाज नेहमी बुलंद करत असता. आम्हाला असली कुठलीही कपात असणारी पेन्शन योजना मान्य नाही आहे. एकोणीसशे ब्याऐंशीचा जो पेन्शनचा कायदा आहे तो पुन्हा पुनर्जीवित झाला पाहिजे आणि सगळ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे.
मित्रांनो, दोन हजार पाच ला आपली पेन्शन बंद झाली आणि दोन हजार चौदा ला पेन्शन संघटना अस्तित्वात आली आणि दहा वर्षाला आम्ही पहिलं अधिवेशन घेतोय, कारण ही निर्णायक वेळ आहे. सरकारला आणि सगळ्यांना सांगावं लागेल, जो देईल पेन्शन त्यालाच मिळणार आहे. महाराष्ट्राच्या सत्तेच्या ज्या दोऱ्या आहेत त्या त्याच्याच हातात जातील. आणि आता या ठिकाणी शिक्षण मंत्री पण येणार आहेत, शिक्षण संघटनाचे अनेक पदाधिकारी आहेत. विद्यार्थी मला सांगायचं आहे, केसरकर साहेब आम्हाला शिक्षण मंत्री म्हणून काही पेन्शन देणार नाहीत, एकनाथ शिंदे साहेब आहेत ते देतील, दोन्ही उपमुख्यमंत्री देतील. किमान जर केसरकर साहेब इथं येणार असतील तर तिने राज्यातील तमाम शिक्षकांची जी मुख्यालयाची अट आहे ती पहिल्यांदा दूर करून या ठिकाणी किमान त्यांच्याकडनं हा दिलासा आणि साध्या शनिवारच्या शाळा सुद्धा ज्या वेगळ्या वेळेत चालू आहेत त्याचा सुद्धा या ठिकाणी विषय संपवायचा आहे. पण इथं असणारा कर्मचारी हा सर्व संवर्गातला आहे, हा केवळ शिक्षक नाही, हा माध्यमिकचा शिक्षक आहे, आरोग्य सेवक आहे, सगळ्या लोकांचं जमलेले आहेत आणि सगळ्यांची एकच मागणी आहे, ती म्हणजे जुनी पेन्शन. आणि जुनी पेन्शन जो आम्हाला देणार आहे त्यानंच या ठिकाणी स्पष्ट सांगावं, देतो घेतो आता राहिलेलं नाही. जे विरोधी पक्ष नेते येणार आहेत त्यांनी सुद्धा आता द्यायचं आणि पुन्हा म्हणायचं आम्ही अभ्यास करतो, आता अभ्यास चालणार नाही. ज्यांना द्यायचं आहे ते अभ्यास करून यायचं आणि आता जे बोलतील ते त्यांनी पूर्णच केलं पाहिजे. आणि आपण जुनी पेन्शन मिळवायचं आहे. अजूनही जे बाहेर आहेत त्या बांधवांना मला सांगायचं आहे, मित्रांनो, एवढ्या हजारो किलोमीटरवर आपण आला आणि वडापावच्या पुढे उभा राहायला लागला का काय तर वाटायला पाहिजे. चला, एक दिवस उपाशी राहिलं म्हणून काय बिघडत नाही. सगळ्यांनी मैदानात या, खाल्ल्या खुर्च्यांच्या वर बसा. आपल्या संघटनेनं अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे आणि अहमदनगरच्या टीमचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा, कारण अनेक अडचणी येऊन सुद्धा आमच्या या बांधवांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तमाम राज्यातील पेन्शन शिलेदारांना, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या जुन्या संघटनेच्या शिलेदारांना सुद्धा मानाचा मुजरा आहे, कारण आज या संघटनेचं अधिवेशन आहे म्हटल्यावर अधिवेशनाच्या पावत्या सर्व ज्येष्ठ बांधवांनी या ठिकाणी फाडलेल्या आहेत. त्या आमच्या सर्व ज्येष्ठ बांधवांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे सुद्धा आपण व्यक्त करूया. आणि दोन मिनिटाचाच वेळ आहे, त्यामुळे अधिक न बोलता राज्याच्या सर्व प्रमुख राजकीय पदाधिकाऱ्यांना या अधिवेशन स्थळावरून आपण एकदा पुन्हा एकदा सांगूया, एकच मिशन, एकच mission, vote for, vote for. धन्यवाद.